या भूमीतील दोन सुपुत्रांनी या महाराष्ट्राला सांभाळण्याचं या महाराष्ट्राला मोठं करण्याचं काम केलेलं आहे आणि ज्या नेब्रीमध्ये गोरसेनेच्या माध्यमात गोर बंजारा समाजांच्या आमच्या बहिणींना आमच्या भावांना न्याय मिळवून देण्यासाठी गोरसेना सारखी सामाजिक संघटना आणि ही आमची छोटी मोठी कार्यकर्ते घरची कामे सोडून या ठिकाणी रस्त्यावरची लढाई लढतात ना वसंतराव नाईक गेल्याच्या नंतर आजही या वसंतराव नाईक साहेबांच्या नगरीमध्ये गोर बंजारा समाज सुरक्षित नाही हे या ठिकाणी सिद्ध होत माझ्या भावांनो आणि म्हणून अरे ज्या महानायक वसंतराव नायकांनी महाराष्ट्राच्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राला बिकट एकोणीसशे बहात्तरच्या भीषण दुष्काळामध्ये या महाराष्ट्रातील प्रत्येक जाती धर्माच्या लोकांना स्वतःच्या भावंडासारखं स्वतःच्या कुटुंबासारखं त्यांनी मानलं स्वतःच्या कुटुंबासारखे ट्रीटमेंट झाली त्यांच्या सोबत बर्ताव केला Three सामाजिक कार्यकर्त्यांना आमच्या जय भाव सारखा लोकांना जरी आंदोलन करावं येत असेल तर हे सिद्ध होत की इथलं शासन आणि प्रशासन हे कुठेतरी इथं पाणी तरी हे काम चालू आहे असं ठामपणे सांगायला या ठिकाणी हरकत नाही माझ्या भावांना अरे काय चूक होती ती आमच्या बहिणीची ढवळ्या आमच्या बहिणीला त्या ठिकाणी घरामध्ये आमची आई बोलावत आहे म्हणून बनवलं जातं त्यानंतर घरामध्ये साऊंड सिस्टीमचा आवाज त्या ठिकाणी वाढविषयी जातो जेणेकरून आमच्या बहिणीची आत ती घराच्या बाहेर जाऊ नये आणि त्या ठिकाणी तिच्या मनाच्या जा विरुद्ध जाऊन तिच्यावर लैंगिक अत्याचार केला जातो तिच्यावर बलात्कार केला जातो आणि ती जी आई आहे ती चार पाच दिवस बिचारी वाट पाहत अरे कुणाला वाटते स्वतःच्या पोटाच्या मुलीचं सार्वजनिक बदनामी त्या ठिकाणी व्हावी आणि ते पोलीस स्टेशन ला गेल्याच्या नंतर आता आठ दिवस फिरल्याच्या नंतर त्या ठिकाणी गुन्हा दाखल होतो आणि मला वाटतं जून दोन हजार चोवीस ची घटना आहे अरे तीन महिने घटना झाल्याच्या नंतर तीनशे चोपन्न आणि तीनशे शहात्तर गुन्हा दाखल असून जर आरोपी या ठिकाणी यावरून आपण कल्पना करू शकतो अरे भारताला स्वातंत्र्य मिळून अठ्यात्तर शहात्तर वर्ष पूर्ण झालेली आहे अरे यापेक्षा तर इंग्रज बरे होते इंग्रजाच्या कार्यक्रमा कार्यक्रमामध्ये सुद्धा समान न्यायाचं त्या ठिकाणी मापदंड

सोयाबिन काटेर परिस्थिति चालु छ चा, वेल चालु छ अनि आशय कामै दिन जर धनेरमै तम सबै माने गोरमाटी हाम्रो भेरे नानी हमार सुरेश भिया न्याय मनान देशहरु तम रास्ता पर उतरे लडाई लडिए गडे केटा पर लडरे छ आय नाम इतिहासमै लेखाइ आउँछ मार भाई आशेन गणगोतो अरे एक वात मी जानेम रकारो आबा लोक खावा अंगारान चालो फोडा मजाव नंगाराकरण केरेच पण एकी वडी हमार याडी जनमार इज पुटारीत रे और कोण विचार करे आवच दुसरी वडी हमार भाई ना जनमार मारण बाऊडी फेक दच आणि प्रोसी प्लीजประชาचरणा सुद्धा मला सांगायचं आहे ये की एकीकडे ही राजकीय लोक काही धार्मिक समाजामध्ये काम करणारी लोक आणि पुलीस प्रशासनाच्या लोकांना असं वाटतं की गोडसेना ही विनाकारण शासन प्रशासनाला व्यक्ती धरते म्हणून मी शासन प्रशासनाला सुद्धा या ठिकाणी सांगू इच्छितो की माझ्या भावांना तुम्ही जर आमच्या माया बहिणी सुरक्षित ठेवत नसाल तुम्ही जर आमच्या भावांना जर न्याय देण्यासाठी जर सक्षम नसाल तर ही परिस्थिती आम्हाला आणावी लागेल आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल आणि ही जर रस्त्यावर येण्याची पाळी जर आम्हाला

प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातील लोकांना सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी होण्याचं आव्हान विनंती त्यांनी केली होती परंतु मला सांगा जे लोक या ठिकाणी सभा जरा न्याय मिळून देण्यासाठी आंदोलनामध्ये सहभागी झालो तर ही लोक आम्हाला मतदान करतील की नाही अरे आराम खोर आणलो तुम्ही जर आमचं मतदान तुम्हाला चालतं आणि आमच्या आया बहिणीवर दिवसा अत्याचार होतो त्यांचा खून होतो त्यांचा मर्डर होतो आणि तुम्ही जर आम्हाला सहकार्य करत नसाल तर येणाऱ्या काळामध्ये तुमचा सुद्धा हिशोब घोरसेने माध्यमात हे पण तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे माझ्या भावांनो माझ्या बंधूंनो अरे भारत देश हा लोकशाही प्रधान देश आहे आणि या लोकशाहीची व्याख्या अशी केली जाते की के लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही लोकांनी लोकांसाठी निर्माण केलेलं राज्य म्हणजे लोकशाही जर हे होत असेल तर हे राज्य आमच्या हितासाठी आणि आम तोंडावर आमच्या पद्माच्या पेटीमध्ये आमचं मतदान पडलं पाहिजे अरे पण दुसरीकडे तीच बहीण या ठिकाणी दिवसा ढवल्या तिच्यावर अत्याचार होतो तिचा निर्गुण खून होतो तिचा बलात्कार होतो आणि तीन तीन महिने आरोपी मोका फिरतो शासन प्रशासनाला वाटली पाहिजे मी या ठिकाणी सांगू इच्छितो म्हणून माझ्या बंधू नो आणि माझ्या भगिनीलो झोडते रिझो धकारो झेरेलार जपमेलो काही जप झतो रिझो चालून पोहरान वजाओंगारा जे वाटचा काही जपमेलो दर्शक विचार करो ध्यान र काढू अरे गोडमाडी आरक्षण खतम करण्यात आदिवासी आरक्षण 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 धनगर दिलं तर महाराष्ट्रातील तमाम पक्षातील आदिवासी समाज राजीनामा देईल असं कोई वाघ गोरमाटी वसंतराव नाईके बात कोई पैदा होत नाही अरे तुम्हाला तीन टक्के आरक्षण लाखो मोर्थन कॅम्पो कस राजपूत घुसखोरी करण्याचं काल यांचे काही पोलीस भरती लिस्ट लागली अरे काळी दौलत खाने हमारो फाईल जागे पुरा जेलमाल ना राजपूत कॅटेगरी रो फोकस मन की थोडा होत लागो आजेर घडी ना अढाई लाख भोगस लोक आपणे छोरी चपचा रोज जागे पुरा नोकरी करण्याचं येर काही वाटे वाटे रेवा चो कोणी मार भाई हो, ये वातेर विचार करो आणि ये वातेर विचार न किदे तो आजेर स्वतंत्र पहिले जे परिस्थिती गोरमाटीर व्यक्ति उच अवस्था आहे वायदर माय आयवाचा आणि इवाद जर तमेन समाज करने एक किया। भाई बन तो हो, मार मार बेनो माझ्या बंधूं मला या ठिकाणी सांगायचं आहे सा की गोर बंजारा समाज हा शांतीप्रिय आणि शिस्तप्रिय समाज आहे गोर बंजारा समाजाचे महापुरुष सद्गुरु महाराजांनी शांतीचा संदेश पांढरा ध्वज देऊन या विश्वान या जगाला दिलेला आहे तुम्हाला माहिती साठी या ठिकाणी सांगतो की या देशामध्ये रेल्वे चालू होण्याच्या अगोदर याच गोर बंजारा समाजाने आपल्या दलदी या देशातील शोषित पीडित सगळ्या जाती धर्माच्या लोकांच्या पोटाची खळगी भरण्याचं काम पहिल्यांदा गोरमाटीने केलं होतं अठराशे सत्तावन्न चा उठाव जोडचं वाचा इंग्रजांना की पळसो करून सोडणारी ही जी मुक्त गोर गोरबंजाराचं मात आहे आणि इंग्रजांना नावीला जास्त देशामध्ये दे क्रिमिनल ऍक्ट एकोणीसशे एकाहत्तर मध्ये करावा लागला गुन्हेगारी जमातीचा कायदा या ठिकाणी करावा लागला आणि त्यानंतर कुठं इंग्रजांनी या ठिकाणी राज्य केलं आणि त्या जर आम्ही कायदा करण्यात भाग असू तर लक्षात ठेवा जो आमच्या सोबत चांगला राहील गोर बंजारा समाज त्याच्यासाठी जीव द्यायला तयार आहे त्याचं उदाहरण तुम्हाला दिल्लीमध्ये माहित असेल चोवीस नोव्हेंबर सोळाशे पंच्याहत्तर ला शिकाचे चांदी चौकामध्ये शहीद झाले त्यांना शहीद केलं एकाही शिकाची हिंमत त्या ठिकाणी झाली नाही परंतु औरंगजेबासोबत मैत्री बाळगणारे त्यांनी औरंगजेबाच्या विरोधात बंड पुकारून न्यायासाठी ते चा पार्थिव शरीर त्या ठिकाणी स्वतःच्या घरामध्ये नेऊन स्वतःच घर उठविण्याचं काम पंचवीस नोव्हेंबर सोळाशे पंच्याहत्तर ला केलं हे आपण विसरून चालणार नाही गोरमाटी समाज सर्वांचा विचार करणारा सगळ्यांना सोबत घेऊन चालणारा समाज आहे परंतु इथली काही राजकीय मंडळी राजकारण करण्यासाठी जाणून बसून गोरमाटी समाजाला बदनाम करण्याचं काम करताय म्हणून माझी सर्व भारतवासीयांना विनंती आहे अरे सर्वप्रथम आपण हिंदू मुस्लिम सिख इसाई नंतर आहोत सर्वप्रथम आपण जेव्हा शाळेमध्ये गेलो तेव्हा आपल्याला शिकवलंय की आम्ही सारी भारताचे लोक आम्ही सर्व भारतीय आहोत अगोदर आणि भारतीय असल्या कारणानं आपण सर्व समाजाच्या लोकांनी गुन्हा गुन्हे राहिलं पाहिजे आणि हीच शिंकवण आमच्या वंशजांनी आम्हाला दिलेली आहे पण यामध्ये जर कोणी जाणून समाजावर अन्याय करत असेल तर त्याला सुद्धा धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही माझ्या भावान सुरेश अरे जब मला सांगा ज्या भारत सरकारने आंतरजातीय विवाह करण्यासाठी एक गुगल वर जाऊन सर्च करा आंतरजातीय विवाह करणाऱ्या युवक युवतीना भारत सरकार महाराष्ट्र सरकार त्या ठिकाणी पुरस्कार देत त्याच कारण आहे की जो काही जातीय लोक आहे जातीय जी आहे जो पहिल्यांदा बाबासाहेब आंबेडकरांनी आंतरजातीय विवाह या ठिकाणी केला त्यानंतर गोरबंजारा समाजामध्ये वसंतराव नाईकांनी आंतरजातीय विवाह केला आणि जातीय सणुका या देशामध्ये निर्माण करण्याचं काम, काम तिका तिका भावा त्या ठिकाणी केलं समता पेरण्याचं काम त्या ठिकाणी निर्माण केलं आणि आमच्या भावा भावांवर त्या ठिकाणी तशा प्रकारचा प्रयत्न झाल्याच्या नंतर आणि त्याला जिवंत मारून त्याला धांदीने बांधून विहिरीमध्ये कमरेला दगड बांधून त्या ठिकाणी त्याचा मडक केला जातो खून केला जातो अरे कोणी अधिकार दिलाय तुम्हाला भारत हा लोकशाही प्रधान देश आहे आणि भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानानुसार चालतं त्यामुळे कुणाच्या जीवाशी खेळणं कुणाला जीवा जीवाने संपविणं ही पद्धत संविधानाने कुणाला दिलेला नाही आणि म्हणून सुरेश राठोड जो जो काही दुर्गुण खून त्याचा जो कोणी आरोपी असेल तो तात्काळ झाला पाहिजे आणि त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यासाठी न्याय मिळाला नाही तर गोडसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक संदेश भाऊ चव्हाण यांच्या नेतृत्वामध्ये यापेक्षाही तीव्र आंदोलन आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये छेडू एवढी ग्वाही या ठिकाणी देतो आणि थांबतो हिंद जय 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 भारत सभी डर चाहिए